Y T studio open करून आपण सारखे व्ह्यूज चेक करत असतो. चॅनलशी तुलना करणं, आपलं दुसऱ्या चॅनलचं आपल्या चॅनलशी तुलना करणं हे पहिले बंद करा. हाय हॅलो, कशा आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल, स्वस्थ असाल आणि असेच स्वस्थ असून हसत असाल आणि हसत हसत आमचे छान छान व्हिडिओ बघत असाल. तर मला नक्की कमेंट करा की ब्लॉग कसे वाटताय कसे नाही. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओत सांगते की काही चुकत असेल तर तीही कमेंट करा, चांगलं होत असेल तर तीही कमेंट करा आणि प्रत्येक वि पॉईंटवर मला सजेस्ट करा. तुमचे क कुठल्याही कमेंटचा मला राग येणार नाही. ठीक आहे, चला तर मग आजच्या व्हिडिओला स्टार्टिंग करूया. तर आजचा व्हिडिओ आहे आपल्या नवीन यूट्यूबर्ससाठी. म्हणजे नवीन यूट्यूबर्सच्या मनात किती गोंधळ असतो, किती शंका असतात, त्यांच्या मनात किती काय काय चाललेलं असतं, डोक्यामध्ये भरमसाठ टेन्शन असतं. तर जे रिअल आहे, आता म्हणजे मी पण एक नवीन यूट्यूबरच आहे, तर जे रिअल आहे की जे माझ्या मनात चालतं ते मी ठरवलं की आज तुमच्यासोबत शेअर करायचं. तर मग म्हटलं चला आज आपण आहे ना आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत माझ्या मनात किंवा माझ्या डोक्यात काय गोंधळ चालतो तो शेअर करावा. चला तर मग स्टार्ट करूया. सगळ्यात पहिला पॉईंट म्हणजे मला हे मेन टेन्शन असतं की रोज एक व्हिडिओ टाकायचा आहे, रोज एक व्हिडिओ टाकायचा आहे, काय कंटेंट देऊ? म्हणजे रात्री झोपली तरी मला तोच विचार येणार की अरे यार काय कंटेंट देऊ, उद्या काय व्हिडिओ टाकू, कसला व्हिडिओ बनवू, ते चालतं. नंतर व्हिडिओ अपलोड केला की तुमचं आमचं same Y T studio open करायचं, व्ह्यूज किती आले चेक करायचं, वाय टी स्टुडिओ ओपन करायचं, व्ह्यूज चेक करायचं. तिसरा पॉईंट, आज व्हिडिओ अपलोड केला तर त्याच्याबद्दल व्ह्यूज चेक करायचे चेक करायचे. उद्या दुसरा व्हिडिओ अपलोड केला की त्याचे व्ह्यूज चेक करायचे, मागचा व्हिडिओ मागेच पडला. तर याच्यात एक गोष्ट आहे की आपण नवीन यूट्यूबर्स आहेत ना, आपण फक्त एक काम जास्त करतोय, वाय टी स्टुडिओ ओपन करतोय, व्ह्यूज चेक करतो, वाय टी स्टुडिओ ओपन करतो. आणि पण ते वाय टी स्टुडिओमध्ये आपण हे बघत नाही आहे की आप आपलं व्ह्यू ॲव्हरेज ड्युरेशन किती आहे, ते इम्प्रेशन जो रेट येतो आपल्याला वाय टी स्टुडिओमध्ये व्हिडिओचा तो किती आहे, तो आपण बघत नाही. फक्त व्ह्यूज चेक करतो, व्ह्यूज चेक करतो. का करतो असं आपण? कारण आपण ना आपल्यासोबत सुरू झालेल्या चॅनलचं सोबत आपल्या चॅनलचं कंपॅरिझन करतो, थोडक्यात तुलना करतो की अरे हिचं चॅनल माझ्यासोबत ओपन झालं आहे पण हिच्या व्हिडिओजला व्ह्यूज बघा किती येत आहे, अरे माझ्या चॅनलला एवढेच व्ह्यूज येत आहे, अरे हिच्या चॅनलला एवढेच व्ह्यूज येत आहे. ते ना आपण खूप करतोय. नवीन यूट्यूबर्स जे आहेत आपण, जे नवीन चॅनल सुरू केलेले त्यांच्या डोक्यात ते खूप चालतं. साहजिक आहे माझ्या डोक्यात चालतं की अरे हिला एवढे व्ह्यूज आहे, अरे तिला तेवढे व्ह्यूज आहे, मला का नाही आहे.
तर मला एवढंच सांगणं आहे, आपण दुसऱ्यासोबत आपल्या चॅनलचं कम्पॅरिझन करणं बंद करूया, जेणेकरून जे आपल्या डो डोक्यामध्ये असं गोंधळ चालतो, आपल्याला जी हॅरेसमेंट होते की अरे यार माझे नाही चालत आहे, माझे नाही चालत आहे, ते बंद होईल आणि आपण नव्याने व्हिडिओज टाकायला सुरुवात करू. नंतरचा दुसरा पॉईंट म्हणजे हप्ताभर आपल्याला व्हिडिओज पुरवायचे, तर हप्त्याभराचं नियोजन आधीच करूया की को कोणता व्हिडिओ कधी अपलोड करायचा आहे, कधी आपल्याला कुठलं कंटेंट द्यायचं आहे, कधी आपल्याला काय करायचं आहे, तो आपण आधीच नियोजन करूया, जेणेकरून आपल्याला टेन्शन येणार नाही. आणि यूट्यूब संदर्भात आपण पहिले अभ्यास करून घेऊया की कोणते व्हिडिओज कसे चालतात, कुठला व्हिडिओ केला पाहिजे, कुठला नाही केला पाहिजे. एक गोष्ट मी शेअर करते तुमच्यासोबत. मला अजिबात माहिती नव्हतं की व्हिडिओजमध्ये काय असावं काय नसावं. झालं काय, एक दिवस मी व्हिडिओ अपलोडिंगला टाकून दिला आणि मी लागले स्वयंपाकाला. माझं नेहमीचं काम की व्हिडिओ अपलोडिंगला टाकायचा आणि व्हिडिओ अपलोड होईपर्यंत स्वयंपाक करून घ्यायचा. तर आणि माझं लक्षातच नाही की मी व्हिडिओ अपलोडिंगला टाकलेला आहे आणि व्हिडिओ अपलोड झाला, यूट्यूबकडनं तो डिलीटही झाला आणि मला खूप सारे ईमेल यायला लागले. आणि नंतर माझा स्वयंपाक झाल्यावर मी कमीत कमी वीस एक मिनिटांनी मोबाईल चेक केला. आत्ताच बोलले मी, आपण काय करतो, व्ह्यूज चेक करतो. मी मोबाईल चेक करायला घेतला आणि बघू म्हटलं व्ह्यूज किती आले आजच्या व्हिडिओला, बघते तर काय, तर मला ईमेल आलेले की तुमचा व्हिडिओ यूट्यूबकडनं डिलीट करण्यात आलेला आहे. बापरे, मी एवढं टेन्शनमध्ये गेली की असं कसं काय झालं की व्हिडिओ डिलीट झाला आहे, सॉरी. तर मग नंतर कळलं आणि त्यांनी ईमेल दिला. ईमेल तर काही समजच ना की म्हणजे ते क्लेम काय आहे किंवा व्हायलन्स, हां चाइल्ड व्हायलन्स असं त्यांचं आलेलं. मी म्हणते मी माझ्या मुलांसोबत तर काहीच नाही केलेलं आहे, तरी का माझा व्हिडिओ डिलीट केला का? अक्षरशः मला जेवण जात नव्हतं त्या दिवशी की काय झालं काय झालं काय झालं. तर मी ते इतकं सर्च केलं आणि मग नंतर शोधलं की चाइल्ड व्हायलन्स म्हणजे काय काय असू शकतो. तर फक्त अशी घडलेली होती घटना की माझा ब्लॉग स्टार्टिंग होता आणि परम आंघोळ करून बाहेर आलेला होता, पण त्याने टॉवेल गुंडाळलेला होता, तरी त्यांना ते चाइल्ड व्हायलन्स वाटलं आणि त्यांनी माझा व्हिडिओ डायरेक्टली डिलीट केला. शपथ सांगते, इतकं टेन्शन आलं होतं मला की झालं काय झालं काय. म्हणून मी सांगते तुम्हाला की सगळ्यात पहिले आपण यूट्यूब संदर्भात अभ्यास करूया की कुठले व्हिडिओज टाकू शकतो किंवा कुठले व्हिडिओज टाकू शकत नाही. आणि दुसऱ्या चॅनलशी कम्पॅरिझन करणं बंद करूया. वाय टी स्टुडिओ ओपन करायचं, व्ह्यूज चेक करायचं, तेही बंद करूया. आणि तुम्ही वाटलंच तर दिवसातून दोन दिवसातून एकच व्हिडिओ शेअर करा, पण तो असा शेअर करा की ज्याला व्ह्यूज येतीलच.
बस मला एवढंच बोलायचं होतं. आणि मी खरं सांगते, आज आहे ना मला असंच झालं की मी काय व्हिडिओ बनवू, काय व्हिडिओ बनवू, काय कंटेंट देऊ, काय कंटेंट देऊ, ते करत करत सहा वाजले. बघू शकता तुम्ही मागे घड्याळामध्ये. आणि शेवटी सहा वाजता मी ठरवलं की यांना आपल्या मनातलं शेअर करूया की आज व्हिडिओ का नाही बनवला. तर तुम्ही सगळ्यांनी माझ्यासोबत तेच शेअर करा जे तुमच्या मनात वाटतंय. तुम्ही ते कमेंट करा की तुम्हाला असंच होतं आहे का, सारखं व्ह्यूज चेक करणं, दुसऱ्या चॅनलशी कम्पॅरिझन करणं, वॉच टाईम कधी कंप्लीट होईल ते बघणं, किंवा सबस्क्रायबर्स एवढेच वाढले, सबस्क्रायबर तेवढेच वाढले, अरे यार माझं हे होतच नाही आहे, ते होतच नाही आहे, असंच तुम्हालाही वाटतंय का, तेही नक्की कमेंट करा. आणि सगळ्यात मेन यूट्यूबचा पहिले आपण अभ्यास करून घेऊया की यूट्यूबमध्ये काय चालतं किंवा काय चालत नाही. आणि मी तुम्हाला एकच सजेशन देईल की आपण कुठलाही व्यवसाय सुरू केला तर आपल्याला वर्षभर घरातून त्यात पैसा ओतावा लागतो, वर्षभर जरी तो बिझनेस चालत नाही. तर आपण हे असं कसं काय मानू शकतो की मी चॅनल आत्ताच ओपन केलं आहे आणि तीन महिन्यात माझं चॅनल खूप सारं ग्रो झालं पाहिजे, मॉनिटाईज झालं पाहिजे आणि सगळ्यांचं सबस्क्रायबर वाढले पाहिजे, व्ह्यूज आले पाहिजे. हे आपण कसं काय हे विचार करू शकतो? हाच विचार करणं चुकीचं आहे. तर आपणही आपल्या चॅनलला एक वर्ष देऊया, बघूया की कसे व्हिडिओज चालत आहे, काय होतं आहे, काय नाही होते. तर म्हणून माझ्या डोक्यात आता विचार आला की तुमच्यासोबत हे सगळं शेअर करूया. मी म्हटलं यांना रोज रोज आपण तेच तेच व्हिडिओ दाखवतोय, आज मी इकडे फिरायला गेले, आज मी तिकडे गेले, आज मी हे बनवलं, आज मी ते बनवलं. पण मग माझ्या डोक्यात आलं की आपण जे नवीन यूट्यूबर्स आहेत की त्यांच्या मनातही काय गोंधळ चालू आहे तो आपण सगळ्यांसोबत शेअर करूया. त्याच्यामुळे मी हा आजचा व्हिडिओ बनवला आहे. तर चला तर मग तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ किंवा कसं वाटलं माझे मांडलेले मुद्दे, तुमच्या मनात तेच चालतात का गोंधळ, तेही नक्की शेअर करा आणि कसं वाटतंय तेही सांगा. आणि तुम्हीही तुलना करतात का माझ्यासारखी? म्हणजे मी पहिले करत होते, आता करणं खरंच बंद केलं आहे. आता मी डायरेक्ट सोडून दिलेलं आहे की जेवढे व्हिडिओज चालतील तेवढे आपण आपलं शंभर टक्के यूट्यूबला द्यायचं. कधी ना कधी यूट्यूब आपले व्हिडिओ व्हायरल करेल ही एक आशा मनात ठेवायची आणि पुढे चालत राहायचं. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि आवडल्यास लाईक करा आणि काही चुकलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मला अजिबात राग येणार नाही. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.